पोशाख, दी क्लॉथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. पोशाख, मोंढा, सेलू. परभणीहून गंगाखेडकडे जाणारा मालवाहू ट्रक खळीपाटी पुलावरून गोदावरी नदीपात्रात कोसळला. या अपघातात दोघेजण जखमी झाले. ही घटना गुरुवार 6 मार्च रोजी सकाळी 9च्या सुमारास घडली आहे. नदीजवळ उपस्थित असलेल्या झारेकऱ्यांनी वेळीच नदीपात्रात उडी घेऊन ट्रकमधून दोघांना बाहेर काढल्याने जीवितहानी टळली आहे. या अपघाताविषयी माहिती याप्रमाणे. धुळे येथून कापड घेऊन MH 18 M 7428 हा ट्रक उदगीरकडे जात होता. खळीपाटीजवळ पुलावर येताच ट्रकचा स्टेअरिंग रॉड तुटल्याने चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले. ट्रक पुलाचा कठडा तोडत गोदावरी नदीपात्रात कोसळला. यावेळी तेथे उपस्थित असलेल्या युसुफ बेग, अफसर बेग, दत्ता सोळंके यांनी नदीपात्रात उडी घेतली. ट्रकच्या कॅबिनमध्ये अडकलेले सोयब खान, गफार खान, जुबेर अब्दुल रहिमान मनियार या दोघांना बाहेर काढले. उत्तम पवार यांनी दोघांना दुचाकीवरून गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. तेथे निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कल्पना घुगे, परिचारिका प्रणिता शिंदे, गोविंद वडजे यांनी प्रथम उपचार केल्यानंतर पुढील उपचारार्थ परभणी येथे पाठविण्यात आले आहे. अपघाताची माहिती कळताच पोलीस निरीक्षक सिद्धार्थ इंगळे, पोलीस उपनिरीक्षक विशाल बुधोडकर, तहसीलदार उषा किरण श्रंगारे, नायब तहसीलदार सुनील कांबळे, पोलीस पाटील कुंडलिक सुरवसे यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. अचानक घडलेल्या या घटनेमुळे परिसरातून जाणाऱ्या वाहनधारकांची एकच गर्दी केली होती. माऊली aqua, star complex, bus stand, Selu. नामांकित कंपनीचे RO water purifier व RO plant विक्री व दुरुस्तीसाठी भेटा हनुमान कदम, रामेश्वर कदम, माऊली aqua, star complex, bus stand, Selu.